सांगलीत पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारला अकरा वर्षे पूर्ण झाल्याबद्दल चित्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या चित्र प्रदर्शनाचे उद्घाटन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. पैलवान पृथ्वीराज भैया पवार यांच्या संकल्पनेतून मारुती चौकात हे चित्र प्रदर्शन भरवण्यात आले होते. या चित्र प्रदर्शनामध्ये अकरा वर्षातील मोदी सरकारच्या कामगिरीचा आढावा घेण्यात आला आहे. मोदी सरकारच्या विविध योजना आणि विविध प्रकल्पांचा या चित्र प्रदर्शनामध्ये समावेश आहे. मोदी सरकारच्या अकरा वर्षाचा कामगिरीचा आलेख दर्शवणाऱ्या या चित्र प्रदर्शनाला नागरिकांची मोठी गर्दी होत आहे. या चित्र प्रदर्शनावेळी भाजपा आमदार सुधीर गाडगीळ, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, माजी आमदार दिनकरतात्या पाटील, पश्चिम मंडल अध्यक्ष रवींद्र वादवणे, विजय साळुंखे, उर्मिला बेलवलकर, शोभा राजमाने, अविनाश मोहिते, सुब्राम मद्रासी, माधुरी वसगडेकर, स्मिता भाटकर, अतुल माने, विश्वजित पाटील, शैलेश पवार यांच्यासहित भाजपाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या प्रदर्शनाचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी कौतुक करीत त्या सर्वांनी प्रदर्शन पाहण्याचे आवाहन केले.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी हे पंधरा वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून काम केल्यानंतर दोन हजार चौदाला देशाचे पंतप्रधान झाले. आता अकरा वर्ष पंतप्रधान पदालाही झाली. पंधरा वर्ष मुख्यमंत्री, मध्ये गॅप नाही, पुढे अकरा वर्ष पंतप्रधान, असं सव्वीस वर्ष एका उच्च पदावर राहण्याचा विक्रम त्यांनी केला, जे जगात, भारतात सोडा, जगात सुद्धा कोणाला करता आलं नाही. अकरा वर्ष पूर्ण झाली <clears throat> तर त्यांनी काय स्वप्न पाहिलं होतं ते व्यवहारात उतरलं की नाही याचा लेखाजोखा मांडणारी एक प्रदर्शनी ही गावोगाव आम्ही लावतो आहोत. लोकांनी ती बघावी अशी कल्पना आहे. खूप गोष्टी मगाशी पत्रकार परिषदेत मी सांगितल्या, पण एकच गोष्ट सांगायची झाली तर आता जागतिक सर्वेक्षणाने घोषित केलं, भारताने नाही, जागतिक, की पंचवीस कोटी लोकांना गेल्या अकरा वर्षामध्ये मोदीजींनी दारिद्र्य रेषेच्या वर आणलं. दारिद्र्य रेषा म्हणजे काय? तर ज्याला स्वतःचं घर नाही, ज्याच्या घराला टॉयलेट नाही, ज्याच्या घरामध्ये गॅस नाही, ज्याच्या घरामध्ये थेट पाईपलाईन म्हणजे पाईपने पाणी येत नाही, अशा वे वेगवेगळ्या गोष्टी नाहीत, त्याला म्हणतात दारिद्र्य रेषेच्या खाली. तर त्यातल्या पंचवीस कोटी लोकांना त्यांनी दारिद्र्य रेषेच्या वर आणलं. काय काय दिलं? तर अकरा कोटी लोकांना टॉयलेट दिली, अकरा कोटी लोकांना गॅस कनेक्शन दिली, तीन कोटी लोकांना घरं दिली, दोन कोटी लोकांच्या घरामध्ये पाईपलाईननी पाणी आणलं, ऐंशी कोटी लोकांना मोफत राशन दिलं, बावन्न कोटी लोकांची बँकेत अकाउंट झाली, नऊ कोटी लोकांना दरवर्षी सहा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळायला लागले, मोठी मोठी पाच लाखाचा आयुष्यमान विमा दिला, मध्यमवर्गीयाला बारा लाखापर्यंत टॅक्स भरावा लागणार नाही, इन्कम टॅक्स, अशी सोय दिली.
जे मध्यमवर्गीयाचे वर्षाला साठ सत्तर हजार रुपये वाचायला लागले, गरिबाचे तर वर्षाला वीस पंचवीस हजार रुपये मग गॅस मिळाला म्हणून, थेट पाईपलाईन मिळाली म्हणून, धान्य मोफत मिळणार म्हणून, आयुष्यमान कार्डामुळे आरोग्यसेवा मोफत मिळणार म्हणून, प्रत्येकाला मला काय मिळालं याचं उत्तर द्यायला उत्तर आहे. इंडस्ट्रियलिस्टला काय मिळालं तर व्याजाचे दर कमी मिळाले. इंडस्ट्रियलिस्टला काय मिळालं तर मोठ्या प्रमाणात एक्सपोर्टच्या सुविधा निर्माण झाल्या. सामान्य तरुणाला काय मिळालं तर स्टार्टअप मिळालं, स्टार्टअपच्या माध्यमातून तो उद्योजक झाला. आम्हा शिक्षण क्षेत्रातल्यांना काय मिळालं तर नवीन विद्यापीठं मिळाली, नवीन कोर्सेस मिळाले, नवीन शैक्षणिक धोरण मिळालं. एकही घटक झोपडपट्टीपासून ते अंबानीपर्यंत जो एकही घटक असा नाही की ज्याला मला काही मिळालं नाही असं वाटेल. अशा मोदींच्या अकरा वर्षाची एक प्रदर्शनी आम्ही मांडली.